मुंबईची बेस्ट पतपेढीची निवडणूक सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत आलेली. कारण होतं या निवडणुकीत झालेली एक युती, ठाकरे बंधूंची युती. सगळ्या महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र कधी येणार याची चर्चा सुरू असताना ठाकरे बंधू एकत्र आले ते बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत. दोन्ही पक्षांच्या युनियन्सनं आपलं एकत्रित पॅनल उभं केलं. समोर प्रसाद लाड यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं पॅनल होतं, त्यामुळे सगळीकडे चर्चा रंगली ती ठाकरे बंधू विरुद्ध महायुती या सामन्याची. पण या सामन्याचा निकाल लागला तेव्हा ठाकरे बंधूंना धक्का बसला, कारण एकवीस पैकी एकाही जागेवर त्यांना विजय मिळाला नाही. मागच्या नऊ वर्षांपासून असलेली ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता गेली, पण महायुतीलाही याचा आनंद साजरा करता आला नाही, कारण त्यांच्या पॅनलला फक्त सात जागांवर समाधान मानावं लागलं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची जोरदार चर्चा असताना, महायुतीनं विजयाच्या घोषणा केलेल्या असताना बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत जायंट किलर ठरले कामगार नेते Shashank Rao. एकवीस पैकी चौदा जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवत ठाकरे आणि महायुतीला लोळवणारे Shashank Rao नेमके आहेत कोण, त्यांचा इतिहास काय, फारशी चर्चा नसतानाही त्यांच्या पॅनलनं विजय कसा मिळवला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी the best employees cooperative credit सोसायटीच्या म्हणजेच बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत नेमकं काय झालं ते समजून घेऊ. ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना यांनी एकत्र येत उत्कर्ष पॅनलची स्थापना केली. दुसऱ्या बाजूला भाजपचे प्रसाद लाड, नितेश राणे आणि शिंदे गटाचे किरण पावसकर यांच्या नेतृत्वात महायुतीनं सहकार समृद्धी पॅनल रिंगणात उतरवलं. साहजिकच ठाकरे बंधू विरुद्ध महायुती या सामन्याची जोरदार चर्चा रंगली. ठाकरे बंधू विजयी सुरुवात करणार का की महायुती, खास करून भाजप त्यांना रोखणार, हा चर्चेचा विषय होता. पण मुळात चर्चा दुरंगी लढतीची झाली असली तरी ही लढत तिरंगी होती, कारण BEST Workers Union पुरस्कृत Shashank Rao यांच्या नेतृत्वातलं शशांकराव पॅनल सुद्धा रिंगणात होतं आणि याच पॅनलनं डाव फिरवला आणि चौदा जागा जिंकत बाजी मारली. साहजिकच प्रश्न पडतो, अशा वातावरणात ठाकरे आणि भाजपला लोळवणारे Shashank Rao आहेत कोण? तर दोन शब्दात उत्तर द्यायचं झालं तर भाजपचे नेते, पण त्यांची मूळ ओळख कामगार नेते अशीच. पक्षीय राजकारणापेक्षा कामगारांच्या प्रश्नांसाठी Shashank Rao जास्त सक्रिय आहेत आणि त्यांची हीच ताकद बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत मोलाची ठरली. Shashank Rao हे दिवंगत कामगार नेते शरद राव यांचे पुत्र. शरद राव हे जॉर्ज फर्नांडिस यांच्या जवळचे नेते. जॉर्ज फर्नांडिस लोकसभेवर गेल्यानंतर मुंबई महानगरपालिकेची कामगार युनियन असेल किंवा बेस्टची कर्मचारी युनियन, यावर शरद राव यांचा होल्ड आला. शरद राव कामगारांशी जोडले गेले, त्यांचा कनेक्ट वाढला आणि त्यांच्या संघटनांचा मुंबईच्या कामगार वर्गावर प्रचंड मोठा प्रभाव पडला. आपल्या वडिलांनंतर Shashank Rao यांनी नेतृत्व सांभाळलं आणि कामगारांनीही त्यांना चांगली साथ दिली. Shashank Rao यांनी समाजशास्त्रामधून पदवी घेतली, त्यानंतर ते व्यवसायात उतरले. पुण्यातल्या काही मॉल्समध्ये त्यांनी डोसा हट्सचा व्यवसाय सुरू केला.
हाच व्यवसाय वाढवण्यासाठी ते मुंबईत आले. याचवेळी त्यांचे वडील शरदराव गोरेगावमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांची मदत करता करता शशांकराव संघटनेशी जोडले गेले. शरदराव यांच्या निधनानंतर ते या संघटनांमध्ये सक्रिय झाले. म्युनिसिपल मजदूर युनियनमध्ये नेतृत्वाला पहिलं आव्हान मिळालं, त्यामुळे त्यांना ही युनियन सोडावी लागली. पण best workers union, auto rickshaw union आणि हॉकर्स युनियनच्या माध्यमातून ते कामगारांशी आणि कष्टकऱ्यांशी जोडले गेले. शशांकराव यांचं नेतृत्व पुढे आलं ते संपांमधून. जॉर्ज फर्नांडिस, दत्ता सामंत आणि शरदराव यांच्यानंतर शशांकराव यांनीही संपाची हाक दिली. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या नेतृत्वात बेस्टच्या कामगारांनी संप पुकारला. तब्बल नऊ दिवस हा संप चालला. त्यावेळी शिवसेनेच्या युनियननं वेगळी भूमिका घेतल्यानं संपात फूट पडल्याची जोरदार चर्चा झाली. पण शशांकराव आणि त्यांच्या नेतृत्वातले कामगार संपावर ठाम राहिले. कामगारांचा जोर एवढा होता की शिवसेनेच्या युनियनला सुद्धा संपात सहभागी व्हावं लागलं. त्यानंतर संप माघारी घेण्यात आला, पण त्याआधी कामगारांच्या मागण्या मान्य झाल्याचं लेखी लिहून घेण्यात आलं. हा संप यशस्वी केल्यानं शशांकराव यांच्या नेतृत्वाची मुंबईत जोरदार चर्चा झाली. कामगारांना नवा राव मिळाला अशा प्रकारच्या बातम्या तेव्हा झळकल्या होत्या. बेस्टच्या कामगारांचा संप, रिक्षा युनियनचा संप हे दोन्ही मोठे संप पुकारून मागण्या यशस्वी करून दाखवल्यानं शशांकराव यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालं होतं. Best union workers, auto and taxi drivers union, hawkers union या संघटनांचे प्रमुख म्हणून शशांकराव यांची विशेष ताकद आहे. बीएमसी कामगारांमध्येही त्यांचा वावर आहे. थोडक्यात कामगारांचा मोठा फोर्स त्यांच्या मागे आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या नेतृत्वात जो संप झाला होता तो यशस्वी झाल्यावर केलेल्या भाषणात त्यांनी आशिष शेलार, कपिल पाटील, नारायण राणे अशा नेत्यांचे आभार मानले होते. तेव्हाही त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षेबद्दल चर्चा झाल्या होत्या. अर्थात त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा कधीच लपून राहिलेली नव्हती. आपले वडील शरदराव यांच्याप्रमाणे शशांकराव यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. दोन हजार नऊ मध्ये शरदराव यांनी गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदारकी लढवली होती. तेव्हा त्यांना चव्वेचाळीस हजार मतांसह दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. तर दोन हजार चौदा मध्ये याच मतदारसंघातून राष्ट्रवादीकडूनच निवडणूक लढवताना शशांकराव यांना केवळ नऊ हजार मतं मिळाली, ते चौथ्या क्रमांकावर राहिले. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये शशांकराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देत नितीश कुमार यांच्या नेतृत्वातल्या जनता दल युनायटेडमध्ये प्रवेश केला. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये नितीश कुमार यांनी शशांकराव यांचं नाव महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषित केलं. पण दोन हजार चोवीसमध्ये शशांकराव यांनी पुन्हा पक्षांतर केलं. त्यांनी जेडीयूला सोडचिठ्ठी देत देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. सध्याही ते भाजपमध्येच आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशावेळी कामगार संघटनांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. काही कामगार संघटनांनी आणि नेत्यांनी राव यांच्या या निर्णयाबद्दल आपल्याला कल्पना नव्हती, त्यांचा हा निर्णय आपल्याला मान्य नाही अशी भूमिका घेतली होती. पण Shashank Rao यांनी कामगार संघटनांचं नेतृत्व आणि पक्षीय राजकारण वेगवेगळं ठेवण्यात यश मिळवलं. बेस्ट वर्कर्स युनियनचा मोठा फोर्स त्यांच्या मागे उभा राहिला. त्यांनी आपल्या नेतृत्वातल्या संघटनांचं भाजपच्या संघटनांमध्ये विलिनीकरण केलं नाही किंवा त्यांना पक्षाशी जोडलं नाही. हे वेगळं अस्तित्वच बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत महत्त्वाचं ठरलं. या निवडणुकीत चर्चा ठाकरे बंधूंचं पॅनल विरुद्ध महायुतीचं पॅनल अशी झाली असली तरी कामगारांचं नेतृत्व म्हणून Shashank Rao यांना मोठा पाठिंबा मिळाला. बेस्ट वर्कर्स युनियन सारखी मोठी संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि हीच गोष्ट गेम चेंजर ठरली. महायुतीचं पॅनल असेल किंवा ठाकरे बंधूंचं पॅनल, त्यांच्यासाठी ही शहकाटशहाची आणि राजकीय वर्चस्वाची निवडणूक असल्याचा मेसेज कामगारांमध्ये गेला होता. त्यात पैसे वाटपाचे आरोप, युतीची पूर्वतयारी यामुळेही पक्षीय पातळीवर निवडणूक नेण्याचं डॅमेज या दोन्ही पॅनलला झाल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे शशांकराव पॅनल फारसं प्रकाश झोतात आलं नसलं तरी त्यांनी आपला लढा पक्षीय राजकारणासाठी नाही तर कामगारांसाठी आहे हे ठसवण्यात यश मिळवलं. बेस्ट वर्कर्स युनियन एकसंधपणे शशांकराव यांच्या पाठीमागे उभी राहिली आणि याचा परिणाम निवडणुकीच्या निकालात दिसून आला. एकवीस पैकी चौदा जागा जिंकत एक हाती निवडणूक मारण्यात शशांकराव पॅनलला यश आलं. या विजयानंतर माध्यमांशी बोलताना राव यांनी हा विजय म्हणजे बेस्ट कर्मचाऱ्यांनी युनियनने केलेल्या कामाला दिलेली खरी पोचपावती आहे. गेल्या अनेक वर्षात शिवसेनेने बेस्टमध्ये जे खाजगीकरण आणलं आणि कामगार विरोधी धोरणं राबवली त्याबद्दलची कर्मचाऱ्यांची चीड या निकालातून दिसून आली. म्हणूनच त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही अशी प्रतिक्रिया दिली. पण जुन्या निर्णयांपेक्षा सध्याची परिस्थिती ठाकरे बंधूंच्या युतीला प्रचंड अनुकूल असल्याचा अति आत्मविश्वास आणि महायुतीकडून ठाकरेंना हरवण्यावर करण्यात आलेला फोकस याचा फटका या दोन्ही पॅनल्सला बसला आणि शशांकराव पॅनलनं विजय खेचून आणला. महायुतीनं सात जागा जिंकत किमान अस्तित्व राखलं, पण ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आला नाही. जायंट किलर ठरले ते कामगार नेते Shashank Rao. बेस्ट पतपेढीच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? असेच निकाल महापालिकेत दिसतील की तिथली परिस्थिती वेगळी असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.